मला आजही तो दिवस आठवतो. एकवीस एप्रिल एकोणावीसशे पंच्याऐंशी रोजी मी नगरपालिकेच्या निवडणुकीकरता प्रचारार्थ थेट चंद्रपूरवरून निघालो. माझी पत्नी, माझी मुलं सोबत होती. माझी Malkapur येथे काउन्सिलच्या निवडणुकीच्या निमित्तानं सभा होती. तर मग हे सभेसाठी जात असताना मी सर्व कुटुंबातल्या लोकांनी सोबत घेतलं आणि Malkapur ला मुक्काम करावा अशा प्रकारचा विचार घेऊन निघालो.
हम्म.
परंतु दुर्दैवाने मूर्तिजापूरजवळ एक खेरडा फाटा म्हणून आहे, माझ्या वाहन चालकाला झपकी लागली आणि त्यांनी उभ्या पाण्याच्या टँकरला धडक दिली. धडक दिली असताना माझी बारा हाडं मोडल्या गेली आणि लोकांनी मला मेलेलं समजून सोडून दिला. परंतु माझी पत्नी त्या अपघातामध्ये जागीच ठार झाली. एका चाकाचं एक्सल तुटून तिच्या पोटात घुसला हे मी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलं. परंतु माझी अवस्था होती की मी काहीही करू शकत नव्हतो आणि अशा परिस्थितीमध्ये मग मला एक आमच्या Malkapur येथे कार्यकारी अभियंत्याच्या घरामध्ये ड्रायव्हर होता. त्यांनी सांगितलं की हे तर चेनुभाऊ आहेत, आपल्या काकाजींचे चिरंजीव. आणि त्यांनी मला अधिकाऱ्यांनी नाही सांगितलं तरी त्यांनी नाही मी घेऊन जाणार म्हणे, आणि मूर्तिजापूरला हॉस्पिटलमध्ये नेलं. आणि मग आमच्या बंधूंनी तात्काळ मला ॲडमिट करून घेतलं नागपूरला. अशा भयानक प्रसंगातून आम्ही बाहेर पडलो आणि तब्बल वर्ष दीड वर्ष ट्रीटमेंट चालत राहिली. मग मी आपल्या पायावर पुन्हा उभा राहिलो. म्हटलं आता जर हे बोनस लाईफ आहे, हे आयुष्य आपलं संपलं होतं, पण आता हे उर्वरित आयुष्य लोकांकरता आपल्याला समर्पित करायचं आहे. आणि त्याच भावनेतून आपण सातत्यानं लागोपाठ पक्षकार्यासाठी वाहून घेतलं आणि लोककल्याणासाठीच काम करायला निघालो. आमचे जे आदर्श आहेत की कितीही बाका प्रसंग आला तरी व्यक्तिगत कितीही आपली अडचणी असल्यास, त्रास असला तरी त्यातून जे लोकोपयोगी कामं करण्याची जे जिद्द आहे ती आमची कायम राहते. आणि म्हणून आम्ही सातत्यानं सकाळी सात वाजेपासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत हे लोकांमध्येच असतो. अनेक तुम्ही माझ्या फेसबुक पेजलासुद्धा पाहिलं असेल की रोज किमान आठ ते दहा कार्यक्रम आणि लोकांच्या समस्या स समाधान करण्यासाठी त्याकरता एक ठराविक वेळेमध्ये मोठ्या संख्येनं शेकडो लोकं येतात आणि त्यांचे समाधान केल्यानंतर ते आजपर्यंत प्रत्येक जो रडत आला तो हसत या घरातून गेला, हे आमचं वैशिष्ट्य आहे.